Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्याकडे ब्लॉगमध्ये. गाईज, तर नुसते ब्लॉग स्टार्ट केले आणि गाईज आज गणपती दिवस असणारे, दहावा दिवस असणारे. आणि गाईज कालचा ब्लॉग बघला असेल तुम्ही तर पहिले तो ब्लॉग टाकला असेल. आणि गाईज आधी काही मी म्हणजे झोपलोच ना कालपर्यंत झोपलो ना, सकाळची उठलो पाच वाजता आंघोळ केली, फक्त अर्धा तास झोपलो असं म्हणजे अर्धा तास रेस्ट केला जरासा मोबाईल बिबाईल बघत. आणि गाईज आता वाजता कंप्लीट बारा वाजले, आता जस्ट बारा वाजले ब्लॉग लेट स्टार्ट करतो, म्हटलं लवकर स्टार्ट करून पण काय फायदा ना. तर बारा वाजून चला काय पहिले तर बाराच्या आरती करून घेऊया, काही जेवून घेऊ लवकरच. असले बेकार भूक लागले कारण की रातभर काही खाल्लो नव्हतं मी. चलो गाईज खाते खाना. ए आरती करते, आरती करते.
जय देव जय देव देवी देते सागर मंथन पै केले, त्यामध्ये अवचे कालाल सापडले, तेत्वा सुरपाने प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालो भावती ओ वालो तुझ कर्पूर.
काही जस्ट आता वाजल्या बाराची आरती विरती झाली गाईज आता. आणि आता वाजले एक वाजले, तर आता बघू शकतो जावं घेतलं असतं की राधा पण आलता, सकाळचे गेलता या रातचे गेलता, म्हणजे रातचे म्हणजे सकाळचे गेलता, पाच एक वाजता, पाच वाजता गेलता, पाच साडेपाच वाजता गेलता. तर आता आलाय, आता लय लवकर चालतो तो मी.
वर्धनवाले
आणि काय वर्धन वर्धन पण आले.
दुकानवाला वर्धवाले आले वर्धवाले.
आणि काय गणपतीची मूर्ती मग एकदम किती भारी वाटते. आणि काय तुम्हाला एक सिनेमॅटिक्स दाखवून दिले तर जेवून घेतो पहिले मी.
वर्धनवाल्याचा गो वाल्याचा नाव लय मोठा, वर्धनवाल्याचा गो.
चला काय आता पहिले जेवून घेतो, मग दाखवतो तुम्हाला सिनेमॅटिक्स व्हिडिओ. गाईज गाईज चला मस्त पैकी जेवलो ना, आता काही चालू डायरेक्ट पनवेलला आराधन मी. चलो गाईज डायरेक्ट पनवेल पनवेल. गाईज जस्ट आता तो चांदीचा मोदक घ्यायला. गाईज जस्ट आलो पटेल ज्वेलर्सला. गाईज मस्तपैकी आता मोदक घ्यायचा होता, तोच भेटला ना तिथं, तर इथं आलो घ्यायला. चला गाईज घेतो मोदक. हे काय चला आता जस्ट आता पटेल ज्वेलर्स घेतला, मस्त की मोदक घ्यायचा होता, तो मोदक बिदक घेतला चांदीचा. आणि काय जस्ट आता चाललो गाईज, किती दिवसांची चाललेलो म्हणजे कुठेतरी कुठलेतरी राजा बघायचा होता म्हणा, तर ना जमला बरं, आज पण ना जमला बरं, पुढच्या वर्षीच बघू बरं, पुढच्या वर्षी सगळे एक्सप्लोअर करू. पण आता येता इथं पनवेलचा महागणपती दिसला, तर काही एंट्री विंट्री त्याची एकदम क्लासिक एंट्री आहे, सगळं काय दाखवू तुम्हाला, फोटो बिटो पण काढून देतो सगळं तिकडं बघू शकता काय यो इथंच आहे. तर बघा येत ना दाखवता काय बघा ना, एंट्रीच बघा कशी होती एंट्री, बघा एंट्री कशी आहे. गाईज एंट्री बघा कशी एंट्री, गर्दीत आवर हे दिसतं. बघू गाईज कसं दर्शन होतं गाईज, लाईन तर आहे गाईज वाटतं. ओ भाई गाईज आतमध्ये भाई लुक बघा ना, लुक.
करून घ्या.
इथून.
गाईज तिकडे डेकोरेशन बघा आणि गाईज गणपती बघा, गणपती क्लासिक गाईज. ओ हो
देवार बुद्धी विधाता अर्था जाणून घे, रक्षितो हे महाकाया सेवा मानून घे. देवा रे देवा देवा गण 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 गणपती देवा नंदन पार.
गाईज फायनली जस्ट आता इथनं डायरेक्ट मध्ये उड्या मारल्या बघा मी. पण गाईज गणपतीची मूर्ती पण आणि गाईज तिकडे खुर्ची एकदम बांधल्या तरी तिथनं फेरी जम्प चिकन टेपमध्ये बांधल्या गाईज खुर्च्या, कोणी जावा नको म्हणून.
मध्ये खुर्ची बांधले ते
पण गाईज मूर्ती आहे ना, मूर्ती पण एकच नंबर गाईज मूर्ती आहे.
डेकोरेशन.
आणि डेकोरेशन गाईज एकदम असं क्लासिक गाईज, एकदम भारी वाटतं. बाहेर बघा तो बघा ना गाईज कसं आहे डेकोरेशन बिकोरेशन. चला गाईज दर्शन दर्शन एकदम छान झाला. चला गाईज भेटतो आता घरी बिरी गेल्यावर. हे गाईज जस्ट आता आलतो गणपतीचा मोदक घ्यायला आलतो, पण गाईज नक्कीच गणपती जाऊन गाईज दर्शन झाला गाईज. गाईज मूर्ती येणार एकच नंबर गाईज. आता चालू डायरेक्ट घरी गाईज. आता वाजले दोन अडीच तीन वाजता घरी पोहोचू गाईज. बघू गाईज कसं घेतो ब्लॉगमध्ये गाईज, कंटिन्यू राहा. गाईज चार वाजले आणि इकडे बघा आता काही काम चालू आहे, डेकोरेशन काही चालू आहे, सगळी सगळी फुलं बिला. आता मी आम्ही पण आता जाऊन आलो, तीन वाजता आलो, आरती बिरती झाली गाईज.
मस्त मस्त तात्पुरत्या
आता गाईज आता जातील गणपती बाप्पा विसर्जन होईल आज. तर गाईज दाखवू शकला पाऊस पण पडतो बाहेर, का का माहीत ना माहीत मला पण. चला गाईज आता भेटतो डायरेक्ट गणपती निघाल्यावर. गाईज सगळं झालं बघू शकता डेकोरेशन आणि सगळं उत्सवाचं काम चालू करतो मामा.
हे या का जनात लाव बाई. ये राज किचन साईडला.
आणि काय झालं आता जस्ट गणपती बाप्पा उतरवला आणि मी वाकडी व्हिडिओ करत होते, व्हिडिओत ना करत काय बोल गायचं आता
पेटवाय साईड पेटून डबल हाताने घ्यायला लागेल.
तिसरं ते कसले तरी. चला गाईज
किशन हे माचीस दे किशन.
गाईज फोटोचा अँगल बघा कसं कसं आहे बाबा.
घ्यायची ना कसली री
आधी कसा
अरे पण पिशवी दे ना कसली री, म्हणजे तिथं अंदाज लगेच घेतला समजला.
कापुडाक सेजल कापुडाक
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
आता पाच एक नाही वाचणाऱ्याची नाही पाठी होता झाला
घे.
उचलू दे. गणपती.
Ganpati Bappa Morya, जय मोरया.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे काय, चला चला चला, चालू डायरेक्ट गणपती विसर्जन करायला. गाई सगळी बघा कशी राहिली फुलावर. गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया. गणपतीचा जय मोरया. चैन पडे ना मला, चैन पडे ना मला.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना मला.
हे काय बघू शकता, आता गाडी जागा नव्हती, आता गणपती बाप्पाला मी घेतलं स्वतः. काय एकदम काही जसं तो मन भारी वाटते ना, काही एकदम भारी वाटते. काय काय सांगू तुम्हाला. आणि काय बघू शकता गाईज सगळे तिथं एकदम भारी वाटतं काय जसं गणपती आपल्या हाताने म्हणून. गाडी जागा नव्हती कुठं, मग आता गाडी काय गणपती घेतला. काय बघू शकता, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
काय एकदम भारी वाटतं. काय एकदम असं म्हणजे काय फिलिंग आहे ते सांगू शकत. चला काय आता भेटतो डायरेक्ट पुढे गेल्यावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे काय जस्ट आता आलो इकडं, अं, कुठं आलो जस्ट आता तल्याची इथं आलो पाल्याला, म्हणजे पाल्याला चालायचं. बघू आता काय बघू शकता मी आणि इथं म्हणजे बाप्पा. I guys what feeling is a very great guys and nice feeling guys. चला फायनली मस्त जस्ट आता इथे दिवा म्हणजे अर्धा एक तासाची जास्त माझे माझ्या गणपती माझ्याजवळच होता. तर काही चाललो आता काही, चला दाखव गाईज इथं.
नाही, ये केल्याची ये पुढे ये जरा.
गाईज बघू शकता.
छत्री धर देवाचे.
अरे छत्री धर, नंतर ब्लॉक कर.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला.
पडे ना मला
गणपती बाप्पा
वरून कॅमेरा चालू ठेव, बंद करू आता.
गणपती बाप्पा. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
काय जस्ट आता फायनल जस्ट गणपती आला इथं. हे बघू शकता.
चैन पडे ना आम्हाला, चैन पडे ना मोरया,
चालले गावाला
चैन पडे ना आम्हाला.
पुढं पुढं
आता बोल.
काय बोलू, आलास ना ना गणपतीना दाखरी मी पुढच्या वर्षी तुला.
Okay okay.
कुमकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभा तोबरा रुंजुलती पुरे चरणी घागरिया. जय जय देव जय देव कामना पुरती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मनोहर वंदना सरळ तोंडा वक्रतुंड त्रिनयना सहस्रामाचा बाप्पा एकजना संकल्पी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. मोरया मोरया मोरया.
बाबा थांबा एक मिनिट. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हे काय, चला आता जस्ट गणपती बाप्पाचं आपले विसर्जन झालं आणि वर्धन दरवेळ वर्धन दरवेळेला आमच्या इथं पण भाई अर्धाच भिजलेला, या वेळेला पण अर्धाच भिजले गाईज.
सेम सीन झाले. या वरती हो, या वरती.
मी या वर्षी फक्त थोडंसं भिजलो कारण की व्हिडिओ करायला गेलो. गाजीकर बघू शकतो कसं वातावरण झाले. आणि गाईज तुम्हाला रोड पण काही एकदम डेंजर आहे. आणि गाईज रोड डेंजर असून सुद्धा काय पाच पाच फुटाच्या वरती मूर्त्या पण आहेत गाईज इथं. बघू शकता गाईज इथं पाणी येतं असा.
जेवत ना तू?
आणि गाईज आज गणपती विसर्जन, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर आहे गाईज. सावर काही नाही. आणि काय इथं पहिले झालंय पाणी झालं याचं माहिती असेल, इथं चप्पल नसेल तिकडे चप्पल लावत गेलो काहीच. पाणी बघा इथं पण, इथं पण पडू शकतो माणूस, पडून डोका पण फुटू शकतो इथं गाईज. बघा पाणी. हो ये गाईज जागा
हे बघ केकरी.
गाईज कसा रोड बघा, पाणी बघा, पाणी वाहता पाणी गाईज, वाहता पाणी पाणी रे.
चला गाईज, आता डायरेक्ट जास्त काही शूट नसेल केला तर माहिती म्हणा, आज केला पण असेल काय माहित नाही. ब्लॉग एडिटिंग करते टायमिंग समजेल. काल पण बोललो जास्त शूट नाही केला, मग अर्ध्या तासाची नुसतं क्लिपच झाल्या, कट करून आणि अर्ध्या तासून झाले मेन मेन काय अर्धा तास तसं कट बीट करून ते सोडूनच द्या. ते तर साठ मिनिटं झाली, या पन्नास मिनिटं झाली. रोड बघा, road road is an very Atlantic Atlant वरती वरती. चला काय जास्त शूट नाही चालू, डायरेक्ट आता गाडीत बसायला. हे काय चल फायनल जस्ट आता जस्ट आता घरी आलो आणि काय अर्धा भिजला होता, पहिले कपडे बिपडे चेंज करतो. सकाळची ती व्हाईट शर्ट ती घालतो आणि काय बघू शकतो आता मकार गाडी झाला, काय करणार. सर काय पहिले तर कपडे चेंज करून घेतो. काय चला कपडे बिपडे चेंज केले, जास्त काही शूट नाही करणार. आता चालू डायरेक्ट घरी बापाला जेवायला जायला, कारण की आम्ही इथं वस्ती लावा आज पण. चलो गायज. हे काय चला फायनल जस्ट आज घरी आले. काल गणपती बाप्पाचं विसर्जन झालं झाला मामांच्या आणि मी ब्लॉग एंड नव्हता केला तर आज ब्लॉग एंड करीन. आणि काय जो आजचं वाजलं जस्ट आता चार वाजता घरी आल्यावर तर आणि लालबागच्या राजाचं म्हणजे आता मी ब्लॉग थोडं लेटच आला असेल, सॉरी गाईज ब्लॉग लेट असेल, कारण की क- कालचा जो मी तुम्ही कालचा ब्लॉग बोलला तो पण खूप लेट आला असेल, कारण की तो आता मी जस्ट अपलोड टाकले, कारण गाईज तिथे नेटवर्क पण नव्हतं आणि गाईज मी सकाळचे म्हणजे झोपलो पण नव्हतं आणि गाईज एडिटिंग पण नव्हतं गाईज करता आली माझ्या आणि झोपलो माझी गाईज मी पहिले किती पाच वाजता झोपलो, मग नंतर तो उठलो मी अकरा वाजता उठलो. कधी असं उठलो तर मी गावावर पाच पाच वाजता सहा वाजता झोपलो मी आणि अकरा वाजता उठलो. गाईज काय तेव्हा मी बरं तर काय ब्लॉग ब्लॉग आणि एंड करायला पण टाईम नव्हता, कारण की एडिट करायला पण काय टाईम नव्हता, कारण की काल विसर्जन होतं बाप्पाचा. मग काल रातचे मी एकदम रातचे दोन तीन एक वाजेपर्यंत जागून मी ब्लॉग एंड केला आणि आता गाईज तो अपलोडिंग लागला आणि काल पण कालच बरं रातचेच अपलोड करीन, पण गाईज काय अपलोड होऊ नाही शकला, कारण गाईज नेटवर्कचा प्रॉब्लेम होता मामांची तर आणि वायफाय होता, मग वायफायला पण गाईज काहीच नेट नव्हती. बरं घरी येईल पण घरी पण नाही येता आला. आणि गाईज कालचा ब्लॉग मी एंड नव्हता केला, मग आज ब्लॉग एंड करीन. आणि गाईज लालबागच्या राजाचं मग गाईज विसर्जन ना झाला, म्हणजे अं, आता जस्ट ते चोवीस तास लागतं, म्हणजे चोवीस तासाच्या आधी होतं, म्हणजे बाराचे बाराच्या आधी होतं विसर्जन. पण यावर्षी गाईज थोडा त्यांची चुकी झाली, म्हणजे लाईट नसेल थोडं थोडी त्यांची चुकी झाली. काय झालं माहिती आहे का, ती अं, जी बनवलेली ना गुजरातची आणलेली ती गाईज ती काय बोलतात ती जे त- थोडा टेक्निकल इश्यू झाला म्हणून ती खराब झाली गाईज. त्याच्यामुळे लालबागचा राजा भरती पण गाईज इतकी होती की लालबागचा राजा त्या पुढं डायरेक्ट गेला आणि त्या ती या होती ना गाईज, ती काय बोलतात ती गुजरातची आणलेली ती काहीतरी असते ना होडी काही बोलतात तिला, ती याच्या गणपती बाप्पा पण नीट ठेवता नव्हतं, कारण की गाईज पाच फूट म्हणजे गणपती बाप्पाच्या डोक्यापर्यंत पाणी आवरे गाईज लालबागच्या राजा पुढे गेलता, कारण की त्या इशूच्या मुलं आणि आवरी भरती जास्ती जास्ती मूर्ती गाईज पुढे चालले. पण गाईज आणि काय करू आता गाईज बघतो मी तर गाईज सकाळचे चार चार तास झाला मी लाईव्ह बघ, चार साडेचार तास झाला मी लाईव्ह, जास्त पाच तास झालं काय मी लाईव्ह चालू ठेवले आधीपर्यंत दुसऱ्या मोबाईलमध्ये, तरी काय आधी काही विसर्जन काही सांग पत्त्यांना काहीच नाही गाईज, काय करणार. लालबागच्याची काय जशी इच्छा, कारण की गुजरातची आणले बोलत भाई लालबागच्या म्हणजे स्टोरी पण लई लोक पडले का गुजरातची होळी नको ती आम्हाला आगरी कोळी म्हणजे गाईज काय जे लालबागच्या राजा या आहे ती आगरी कोळीला बांधवायचं म्हणजे बसवलेली आणि आता केलेली त्यांच्या आणि इच्छा लावणे. आणि यावर्षी पण जाणार होतं की लालबागचा पण नाही जमला काही लालबागच्या राजाला जायला नक्कीच बरं काहीच चरणाशी डोकं ठेवलं ना भेटलं तरी चालेल, पण गाईज या डोळ्याने गाईज फक्त ती लालबागच्या राजाची मूर्ती बिर्ती दिसेल ना, बास इतकंच गाईज बास आहे म्हणा. फक्त मूर्ती दिसणं गाईज लय बाहेर आहे, बास इतकी छान गोष्ट होईल ना. त्या पुढच्या वेळेला नक्कीच गाईज जायचं, कसं पण गाईज कसं पण कसं पण प्रयत्न करीन गाईज मी पुढच्या वर्षी जायचा गाईज. तर गाईज आता ज्या आजचा जो म्हणजे तो ब्लॉग पण आजचा विसर्जनचा ब्लॉग पण खूप मोठा झाला आणि सॉरी गाईज वापस की ब्लॉग लेट अपलोड झाला गाईज, समजून घ्या नेटवर्कचा प्रॉब्लेम होता म्हणून मी गेले ब्लॉगमध्ये बोललेलो. आणि गाईज चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. अभ्यास तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तुमच्या नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल तर सबस्क्राईब फॉलो करा. चालेल, भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज. जय गिरी जय गुली, बाय बाय गाईज. लालबाग के राजा जय.